नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग सहा. बॉस, आत्ता काय करायचं? राजू म्हणाला. हम्म, एक ऑप्शन अजून आहे माझ्याकडे, देवांश म्हणाला. कोणता? राजूने विचारले. Sit here and type letter for her, Devansh म्हणाला. बॉस, राजू आश्चर्याने म्हणाला. राजू, मी हे लग्न करू शकत नाही, कारण मला कुणावरही ओझं व्हायचं नाही आणि माईची शपथ मी मोडू शकत नाही. तर मग या परिस्थितीत हाच एक उपाय मला दिसतोय. ती मुलगी हे लेटर वाचेल आणि या लग्नाला नकार देईल. यामुळे माईची शपथ मोडणार नाही आणि माझंही काम होईल, देवांश म्हणाला. Very smart boss, Raju हसत म्हणाला. हम्म, now type, Devansh म्हणाला. राजूने देवांशच्या म्हणण्यावरून एक लेटर टाईप केलं. त्यात देवांशने त्याची सगळी परिस्थिती तिला सांगितली होती आणि त्याने तिला सरळ तिने या लग्नाला नकार द्यावा हेही स्पष्ट सांगितले होते. डन. राजू ते लेटर एका लिफाफ्यामध्ये टाक म्हणाला. आता हे त्या मुलीच्या हातात गेलं पाहिजे, समजलं? देवांश म्हणाला. Yes boss. Don't worry, मी स्वतः हे लेटर त्यांना देईल, राजू म्हणाला. गुड, देवांश शांतपणे म्हणाला आणि पुन्हा ऑफिस फाईल पाहत बसला. मुरारी चेहऱ्यावर भलीमोठी स्माईल घेऊन घरी परतला. त्याचा आनंदी चेहरा बघून मालती आणि राधाबाई काय ते समजून गेल्या. तरीही त्यांनी उत्सुकतेने विचारलं, काय हो, झाली का बोलणी? मालती अधीरतेने म्हणाली. सांगतो सांगतो, अगोदर माझ्यासाठी पाणी घेऊन ये, दमलोय, मुरारी सोफ्यावर बसत म्हणाला. आणते. मालती उठून किचनमध्ये निघून गेली आणि पाणी घेऊन आली. वहिनी आणि सई कुठे आहेत? मुरारी पाणी पीत पीत आजूबाजूला त्यांचा आडोसा घेत होता. वहिनी मगाशीच औषध घेऊन झोपल्या आहेत. आत्ता काही तिला लवकर जाग येणार नाही आणि सई कॅफेत गेली आहे, मालती म्हणाली. हम्म. मुरारी समोरच्या टेबलवर ग्लास ठेवत म्हणाला. बोल आता पटकन. काय काय झाले तिथे? राधाबाई म्हणाली. हा घे. मुरारीने वरच्या खिशातून एक चेक काढला आणि राधाबाईकडे दिला. हे काय? मालती म्हणाली. राधाबाईने चेक उघडून बघितला आणि डोळेच मोठे केले. दहा लाख? मालती आश्चर्याने म्हणाली. हो, लग्नाच्या खर्चासाठी दिले आहेत. अजून काही लागलं तर संकोच निसंकोच सांगा असं सांगितलं त्या म्हातारीने, मुरारी हसत म्हणाला. अगं बाई, मला तर विश्वासच बसत नाही.
ही पोरगी तर आपल्यासाठी लॉटरीचं तिकीट बनली की काय? हमखास बक्षीस मिळणार. मालती दहा लाखांचा तो चेक आलटून पालटून पाहत हसत म्हणाली. आता त्या कल्याणीला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू. राधाबाई म्हणाली. कल्याणीचं नाव काढताच मुरारी आणि मालतीच्या कपाळावर आठ्या पडल्या. काय गरजेचं आहे? नाक मुरडत म्हणाली. असं कसं चालेल? विसरू नको, सई कल्याणीच्या इलाजासाठी लग्नाला तयार झाली आहे आणि हे लग्न होईपर्यंत कल्याणीला याची सई कल्याणीला ॲडमिट करावे लागेल आणि सईला. ते सगळं बरोबर आहे पण त्यासाठी मोठेच हॉस्पिटलची काय गरज आहे? मालती पुटपुटत म्हणाली. जरा डोक्याने विचार करा. कल्याणीला जर मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर सई आपल्याला या लग्नावरून एकही प्रश्न विचारणार नाही. ती तिच्या आईचा इलाज मोठ्या हॉस्पिटलमध्ये होतोय यातच खुश असेल आणि आपलं काम होईल, सोपं होईल. राधाबाई क्रूर हसत म्हणाली. वा आई, मानलं तुला. या वयातही किती डोकं वापरतेस. मुरारी राधाबाईची तारीफ करत म्हणाला. त्यामुळे तर मी कारखान्याचा सगळा कारभार सुरेशला दिला होता. त्याच्यानंतर तू सगळं वाटोळं केलंस. डोक्यावरचं छप्पर जायची वेळ आली आहे. राधाबाई म्हणाली. दादाने मला कधी काम शिकूच दिलं नाही, त्याला मी काय करू? मुरारी नाक मुरडत म्हणाला. लाज वाटली पाहिजे असं बोलायला. ते जाऊ दे, आता आपलं कर्ज बघ. हो, मी त्या बाईशी बोललो आहे याबद्दल. त्यांनी कारखाना लग्नानंतर देण्याचा शब्द दिला आहे. मुरारी म्हणाला. लग्नानंतर का? आधी का नाही? मालती म्हणाली. ती म्हातारी खूप हुशार आहे. तुला काय वाटतं, ती अशीच कर्ज माफ करून कारखाना आपल्या नावावर करेल का? मुरारी वैतागत म्हणाला. त्याच्यासाठीच म्हणतोय, त्यांना किंवा घरात अजिबात कुणालाही आपलं पडयंत्र माहीत पडायला नको. तुझ्या त्या लाडक्या मुलाला तर अजिबात नको. माहीत आहे ना सईचा किती पुळका आहे त्याला. राधाबाई म्हणाली. आई खरं बोलतेय, त्यांना हॉस्टेलवरून अजिबात बोलवायचं नाही. मुरारी म्हणाला. अहो, माया आणि अमर? त्यांना लग्नासाठी घरी नाही बोलावलं तर सईला आणि इतर नातेवाईकांना काय सांगायचं? मालती म्हणाली. मायाला फक्त बोलाव. तिच्यासोबत अमर अजिबात इथे येता कामा नये. राधा म्हणाली आणि उठून तिच्या रूममध्ये जात होती. आई, अगं तो चेक कुठे नेत आहेस? मुरारी म्हणाला. हा चेक माझ्याकडे राहील. तुझ्या भरवशावर सोडला तर हाती काहीच लागणार नाही. सगळं ऐश करण्यात आणि सुट्टा लावण्यात घालशील. राधाबाई म्हणाली आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. ही म्हातारी आता डोक्यात जायला लागली आहे. मालती तिच्याकडे बघत पुटपुटत म्हणाली. शांत राहा.
करू दे तिला जे करायचं तिच्या पद्धतीने. एकदा का हे लग्न झालं आणि सगळं वापस मिळालं की तिला वृद्धाश्रमात फेकू देऊ. मुरारी गूढ हसत म्हणाला. त्यावर मालतीही हसली. संध्याकाळी सई कामावरून घरी आली. राधाबाई आणि मालतीने घरातील सगळी कामं आवरली होती. ते पाहून सई आश्चर्यचकित झाली. कल्याणीलाही त्यांनी रूमबाहेर अजिबात येऊ दिलं नव्हतं. सई, कल्याणीला जेवायला घेऊन जा आणि तू आमच्यासोबत ये जेवायला. आम्ही तुझीच वाट बघतोय. मुरारी म्हणाला. मालती म्हणाली. पण काकू, अजून स्वयंपाक व्हायचा राहिलाय. कॅफेत एकाची वाढदिवसानिमित्त पार्टी होती. त्यामुळे सगळं आवरताना वेळ झाला. सई ओढणी कमरेला बांधत म्हणाली. बाळा, स्वयंपाक झाला आहे. तू अगोदर कल्याणीला जेवायला देऊन औषध दे, मग आपण जेवून घेऊ. तुझ्याशी गोड थोडं बोलायचं आहे. राधाबाई म्हणाली. ठीक आहे, मी आलेच. असं म्हणून सई ताट वाढून कल्याणीच्या रूममध्ये घेऊन गेली. बाळा, इतक्या लवकर स्वयंपाक झाला? कल्याणी सईच्या हातात जेवणाचं ताट बघून म्हणाली. आज काकूने सगळा स्वयंपाक केला आहे. सई हसत म्हणाली. मालतीने? कल्याणी आश्चर्याने म्हणाली. हम्म. सईने होकार भरला. आज सगळी कामं त्यांनीच केली. मला रूमबाहेर पडू दिलं नाही. कल्याणी म्हणाली. बाळा, आज खूप काम लागलं का गं? कल्याणी सईच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. हो अगं. एकाची बर्थडे पार्टी होती. त्यामुळे जरा जास्तच काम लागलं. तुला माहीत आहे का, त्या मुलीचा ड्रेस खूप सुंदर होता. एकदम परीसारखी दिसत होती ती. सई वाढदिवसात काय काय झालं ते सगळं कल्याणीला सांगत होती. सांगताना तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद आणि चमक होती. जसं काही ती तिच्याच वाढदिवसाबद्दल बोलत आहे. मला माफ कर बाळा, तुझ्या इच्छा मी पूर्ण करू शकले नाही. उलट माझ्याचमुळे आणि या आजारामुळे तुला किती कष्ट सोसावे लागत आहेत. कल्याणी मनात म्हणाली. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.